मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये ज्या महिला पात्र आहेत अशा सर्व महिलांसाठी मोठी आनंदाची बातमी राज्याचे महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांच्या माध्यमातून देण्यात आली आहे. ती म्हणजे जानेवारी महिन्याचा लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता आहे तो कधी येणार आहे याची तारीख सुद्धा राज्य सरकारच्या माध्यमातून फिक्स करण्यात आली आहे. याबद्दलची माहिती आज राज्याचे महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांच्या माध्यमातून स्पष्टपणे देण्यात आली आहे की जानेवारी महिन्याचा जो हप्ता आहे 26 जानेवारी पूर्वी पात्र महिला भगिनींच्या खात्यावरती येणार आहे अशी माहिती त्यांच्या माध्यमातून देण्यात आली आहे. म्हणजे जानेवारीच्या 22 तारखेपासून पात्र महिला भगिनींच्या खात्यावरती ही रक्कम जमा होण्यासाठी सुरुवात होईल आणि 26 जानेवारीपर्यंत सर्व महिला भगिनींच्या खात्यावरती हप्ता वितरणाची प्रक्रिया कंप्लीट होईल अशी माहिती आज स्पष्टपणे त्यांच्या माध्यमातून देण्यात आली आहे. त्यांनी एक अशी सुद्धा माहिती दिली आहे की योजनेचा जो येणारा हप्ता आहे 1500 रुपयाचा असणार आहे, 2100 रुपयांचा असणार नाही. 2100 रुपयांचा हप्ता जो आहे अर्थसंकल्पमध्ये तरतूद केली जाईल, त्यानंतरच 2100 रुपयांचा हप्ता वितरित केला जाईल. सध्या तरी 1500 रुपयांचा हप्ता पात्र महिला भगिनींच्या खात्यावरती 22 जानेवारीपासून वितरणाची प्रक्रिया सुरू केली जाईल अशी माहिती स्पष्टपणे सांगण्यात आली आहे. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.